नमस्कार. पुस्तक दुसरे या पुस्तकातील ही छान अशी कविता, ओळखा कोण. ओळखा कोण. हिरवं अंग लाल चोच, गळ्यात माझा काळा गोफ, खातो डाळ पेरूंची फोड, बोलतो मिठ्ठू मिठ्ठू गोड. ओळखा कोण सांगा पटपट, तू तर आमचा लाडका पोपट. निळे पंख लाल डोळे, छाती काढून ऐटीत चाले, गुटुरगु गुटुरगु कोण करतं सांगा बघू, ते तर कबूतर घुमतंय उंच छपरावर. उंचाडी मान फत्ताडे पाय, वाकडी पाठ डुगुडुगु जाय, तुडवीत जातो वाळवंट, कोण ते सांगा बघू, उंट उंट. अंगावर पट्टे कान छोटे छोटे, काटकुळे पाय लांबकुटी मान, मी तर खातो शेंड्यांचं पान. ओळखा कोण? हरलात साफ, अहो मी तर जिराफ जिराफ. ओळखा कोण. पुस्तक दुसरे या पुस्तकातील छान अशी ही कविता, ओळखा कोण. कविता खूप छान. कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.